मम्मी मला येतं, मला काढून दे ना.
तुला येत आहे, तू नंतर कर सोनू, खाली काढ,
मला येतं ते.
खाली काढ रे सोनू. ही दोन माणसं किचन मध्ये राहिले उभी का? किचन पॅक
अरे याच्यात काय पडलाय बा पाण्यात तुझ्या?
टाका व पाणी तो आणि दुसरा घ्या. अभिषेक करून झालेला आहे. व्हिडिओ स्टार्ट करायलाच विसरले मी. मस्त आपलं धुवून घेतलं. आता टिकली वगैरे लावते, अगरबत्ती. मस्त चौघजण गाडीत बसून आलेला तिथं पार्क केले आणि इकडं नॅचरल्सला आले, बिना चपलाने आले, बिना चप. तर इथं मी उठलेले आहे. मला वाटतं काहीतरी सात वाजलेले. यांनीच उठवली मला. त्यांना नाश्त्याला असं म्हणजे आता डायटिंग चालू केलं आहे, तर मग ते ताजं ताजंच खातात, असं शिळं वगैरे नाही खात. म्हणजे कालची बनवलेली चपाती किंवा भाजी वगैरे असं. तर मी कोथिंबीरच्या वड्या बनवलेल्या आहेत त्यांच्यासाठी. आणि एक एका साईडला चपात्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीरच्या वड्या झालेल्या आहेत. चपाती टाकून घेते आता पटकन. एक एकाने आणि छोटी एक झाली बस, जास्त नाही बनवल्या कारण चपाती कोण खात नाही त्याच्यामुळं. आता इथं चपाती झालेल्या आहे, त्याला मस्त घी लावलेलं आहे. यांना तेल नाही आवडत म्हणून त्यांना घी आवडतो. घी खाल्लेला चांगला असतात बोलतात तेलापेक्षा, म्हणून त्यांना ते घी लावलं आहे. आणि आता वड्या देते पटापट. एक त्याच्यातली ठेवली मी गौरांसाठी, चार त्यांना दिल्या. तर हा आहे त्यांचा नाश्ता. आणि किती दिवसात मला असं उठवलं त्यांनी, तर मला सुद्धा छान वाटलं. आता बसते ते नाश्त्याला.
किती येईल बघू काय सकाळची
वरती बघा वरती. Bye bye.
झोपा जावा.
Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सकाळ झालेले आणि सकाळी मी देवपूजा केलेली आहे, आमच्या इकडचा अभिषेक. आणि त्याच्यानंतर भांडी वगैरे घासून घेतली, खूप सारी भांडी पडलेली, खूप सारी. आणि आईना सुद्धा काल म्हणजे सर्दीमुळे जरा डोकं जाम झालेलं, मग रात्री नेलेलं डॉक्टरकडं, तर त्या काय उठल्या नव्हत्या. मग आता मीच आले म्हणून भांडी वगैरे घासून घेतले, खूप सारी होते त्याच्यामुळं. आणि मग आता इथलासुद्धा अभिषेक करून घेते मंदिरातला. दहा वाजलेत मला वाटते, पावणे दहा वाजलेत. तर पटापट पंधरा वीस मिनटं, अर्धा तास तरी लागतोच आता झाडू अभिषेक या सगळ्यांना. तर आता करून घेते पटापट आणि मग घरी गेल्यावर बाकीचं बघूया. चलो, अभिषेक करून झालेला आहे. व्हिडिओ स्टार्ट करायलाच विसरले मी. मस्त आपलं धुवून घेतलं, आता टिकली वगैरे लावते, अगरबत्ती. चलो, आज आहे आमच्याकडं बटाट्याची भाजी आणि डोसा. बटाट्याच्या भाजीसाठी कारलं कापलेलं आहे. आता बटाटे वगैरे साफ करून मस्त बनवणार. आणि नवीन गोष्ट आलेली आहे आमच्या घरामध्ये, ते तुम्हाला नंतर समजेलच. हां, आली लाईट बघा, तोंड नाही उघडत का तुमचं? आणि कोबीची भाजी आहे, कोबीची भाजी आई बनवणार आहेत. आणि इकडं डोशाचं पीठ, केवढंच आहे डोशाचं पीठ, बघू कोणाकोणाला पुरते. हे बघू शकता मस्तपैकी गाडी आम्ही घेतलेली आहे आणि सेकंड हँड आहे पण छान आहे. आता धुणार आहे, धुवायला सांग पप्पाला. हा, अशी काय करते, आपली आहे ना,
बघाची उघडते आपली काय
कोणाची आहे? छान असं मस्त वाटतंय की आमची गाडी स्वतःची. मस्त आता पूजा करायची तर हे धुतात जरा, सेकंड नसली तरी आमचीच ना शेवटी.
पाठी पण आहे बघ.
छान आई करतात मंदिरात पूजा, देवबत्ती. कुठे गेला?
मम्मी पाठी पण तसंच आहे.
हा,
इथं हे बघ, इथं छोटं आणि इथं
याचा आनंद. बस जा ना, बस जा ना, बस जा ना.
इथे हे पिकर माझं पिकर आहे बघ.
हा, स्पीकर आहे, सेंट
कोणता
सेंट आहे तो.
कसं
पप्पा येतील आता धुवायला, थांब.
लोका
छान आहे.
मम्मी मला येतं, मला घालून दे ना,
तुला येत आहे, तू नंतर कर सोनू, खाली काढ,
मला येतं ते.
खाली काढ रे सोनू,
मी तांदूळ येतो.
खाली काढ बोले, गप्प बस जरा, गंदा करू नको.
अरे नको बाबा, काय करू तर तुला आले चरबी. सर लागला
नाही, मला नाही लागलं.
काय करते? नको पुसू, राहू दे ते.
परत दांडू
घे गप बस.
म्हातारीला सांगू का नाही यायला? ती बघ चालली. सांगू नाही यायला? आवाज देऊ तिला?
ही पेढे मला खायला देणार.
हा देते, घ्या पकडा.
जरा
नारळ एवढं पाहिजे
नाही.
त्यालाच दे फोडायला नारळ.
पाणी का कोण आली ना हो.
हा ठेव ठेव, तो फोडेल.
काय चांगली. अरे थांब, इकडं बघा. बस चुरा झाला, नारळाचा चुरा झाला.
पेढा वाट, पेढा वाट, चल तो पेढा घे.
घे आरती करा.
थांब थांब थांब, जरा पूजा करू दे. हे बाबांना बोलून ये जा.
आता धाव धाव धाव.
नारळ फोडून मोकळा.
कसा चुरा बनवला त्याचा. बरोबर त्याच्या याचा नारळ आणलेला. पेढे खोला द्या इकडं.
ठेव आतमध्ये का तुला करायची
हा केले मी.
केले, ठेवून दे, ठेवून दे, बाद झालं.
नाही.
अरे खुलते की नाही पकडे, सोड.
पोडा पेढा ठेवा.
गन्नो पेढा खाऊन जा. दात घासायला अजून एक इथं ठेव.
हा
पप्पा नंतर येणार आहे.
जा पेढा घे जा, पेढा घे जा.
पप्पा नंतर येणार आहे.
हा पेढा घे जा, पेढा घे. त्याला द्या.
पकड.
अर्धा अर्धा करायचा ना.
राहू दे, चल टाक आतमध्ये आणि
चला माझा फोटो काढा. पद्धतीने आलेली आहे. आणि आमचा एक फोटो काढा मस्तपैकी.
उभे राहा, उभे राहा पटापट.
मस्त चौघ जण गाडीत बसून आलेला तिथं पार्क केले आणि इकडं नॅचरल्सला आले. बिना चपलाने आले, बिना चपलाने आले बोल. चलो चलो आलेला होता मी, मस्त आईस्क्रीम वगैरे खाल्ला. आई बाबा मी गौरांश आणि हे असे आम्ही पाच जण गेलेलो. तर आलो आईस्क्रीम वगैरे खाऊन मस्त तिकडं खाडीत गाडी पार्क केलेली आहे. आणि मस्त आता भाजीसुद्धा बनवले, बटाट्याची भाजी. आई आता कोबीची भाजी टाकतात. सिलेंडर संपला म्हणून सिलेंडर लावायला घेतलाय. हे गेले जिमला आणि वोटिंगचं असल्यामुळं उद्या सगळं तिकडं मंदिराजवळ शाळेत आहे ना त्या, त्याच्यामुळं ते सगळं गाड्यांचं काढायचं चाललंय म्हणून मग यांनी खाडीतच लावली. पण खूप मस्त वाटते, जरी सेकंड हँड असली नाही तरी ती स्वतः घेतलेली आहे अशी. खूप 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 मस्त फिलिंग वाटते. आणि इथं या साहेबांना बसवलंय अभ्यास करायला. आणि वा वा, किती छान रडतोय. एवढा नाटकी पोरगा आहे ना की सांगू शकत नाही काय काय करेल आणि काय काय नाही. एकदम डेंजर. आता दिव्यामध्ये ना पाणी टाकून आलाय. काय बोलायचं म्हणजे या मुलाला काही समजतच नाही, कोणत्या भाषेत समजवायचं त्याला. बोलायला तर एवढा बापरे नुसतं पोपट. हा तेवढ्याला हसू येतंय. बाकी हा चल लिहायला चालू कर, तीन अक्षरी शब्द. वा वा कसा रडतोय बघा. वा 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 रड. आता हसू येईल बघा. लय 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 नखरा. आता वाजलेत ना, वाजले ते म्हणजे साडेसातला पाच मिनिटं. तर नैवेद्य वगैरे दाखवणार आणि मग जेवणार डोसा भाजी. असं आहे. हे सुद्धा जिमवरून येतील तोपर्यंत त्यांना ती ज्वारीची भाकरी बनवून द्यायचं, डोसा नाही खायचा आहे त्यांना. मग यायच्या टायमिंगला फोन करतील ते, मग मी त्यांना भाकरी बनवून ठेवेल. तोपर्यंत याचा अभ्यास करून घेते आणि मग भेटते. ते मस्त डोसा आणि भाजी झालं भाऊंचा.
हो बनवते. अगं.
मला पाहिजे ना. इकडं भाऊ बनवतात डोसा.
तो भात खात असेल तर भात झालाय बघ, मला भात दे.
नाही, बरोबर नाही बनलं, थांबा.
राहू दे कसा पण द्या जरा. ये मला वाटतं भरड आहे ना, पीठ जरा भरड आहे.
तुझा फोन वाजत होता, मी उचलला, काय बोलतोय नमस्कार.
मस्तपैकी भाजी. ही दोन माणसं किचन मध्ये राहिले उभी का किचन पॅक.
अरे याच्यात काय पडलाय बा पाण्यात तुझ्या,
काय पडला?
टाका हो पाणी तो आणि दुसरा घ्या. झालं गॅस खाली एक.
म्हणून तर पाणी मागतोय ना तुला दिलं.
हे बघा आई बाबांच्या ह्याच्यातनं खाल्ले यांनी भजी.
काय याला आहे ना भीक मागायला
वा वा घेऊन आला. कसा बघू पोट भरला. वा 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 बाच बाच.
पाहिजे का तुझ्या? त्याला आवडतं भात म्हणून नाही.
जास्त नाही खायचं आहे ना, हा मग पोट फुटेल.
बोलवत
बाग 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 हँडवॉश सगळ्याला हँडवॉश लागतंय त्याला.
भाजी दे इकडे जरा.
ठेवून द्या आता.
कुकडू कुकडू कुकू.
हे गॅस बंद केला आणि कोणी पास हे केलेला तो तो पास
मी फास्ट केला तुम्ही स्लो.
तुम्ही तिकडून निघा ना,
तरी तो बंद होतो.
त्यांचं होऊ दे मग तुम्हाला देते करून.
तुम्ही पाणी घेतलंय, दे पाणी.
ए बजाला निघतीत ना कौरांश,
हे धर रे,
निघ लवकर.
हे दादा
निक निक.
बिर्याणी वाल्याला देऊन बघ एवढा बस.
हा जा बच बाच. भांडे घासून घेते. बघू शकता किती मोठा पसारा पडलेला आहे भांड्यांचा. वाजलेत पावणे नऊ आणि आज सगळे लवकर जेवलेत, कारण डोसा वगैरे आहे, बटाट्याची भाजी एकदम मस्त झाली, मिरची वगैरे टाकून बनवलेली मी. तर ते सगळे बसले जेवायला. आता ही घासून घेते भांडी आणि मग बघू. एंडिंग पांढरले कसं वाटलं?
हम्म? गार गार वाटते.
मग गार गारचं नाही हं, नीट सांगा.
हम्म.
गाडी घेतलेल्यावर
गाडी घेतल्यावर लय छान वाटलं.
हम्म.
हम्म.
आनंद का दिसत नाही?
कारण सध्या कर्ज आहे, ई एम I लोनवर घेतली ना गाडी.
अं, पण स्वतःची असं मला खूप खूप मस्त वाटते.
हम्म, लय मजेत, एकदम मजेत, एकदम मजेत. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
जाऊ नका, थांबा. जेवले का?
अरे देवा माझं जाऊन दे रे गरीबाला.
चालेल फोड्या फोडायला. नुसतं फोड्यांचं येळ आहे. त्यांना दिसलं ना की नुसते हाताला त्यांच्या खाज होते, कधी मी फोडते कधी फोडते असं होतं आहे ना. हा काय हो?
हं.
ए एक तर झोप झोपलेला आहे, एवढं वैताग देते. अरे बापरे. उद्या मतदान. बघूया. मस्त वाटलं, छान वाटलं. आता कधी कुठं मला फिरायला नेतात काय माहिती. सध्या तर अं, बघू
सध्या तर शुक्रवारी जायचं,
कुठं.
दवाखान्यात जायचं.
तुम्ही येणार आहात?
तर गाडी कशाला घेतली?
तर अं, मग चला, आजचा व्लॉग इथेच एंड करतो. आम्ही सुद्धा झोपणार. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Like share subscribe करायला विसरू नका आणि मतदान नक्की करा. सर्वांनी करा, शंभर टक्के करा.